भोर तालुक्यातील भाटघर धरणाचे पाणी जसजसे कमी होते तस तसा येथील इतिहास उजाळू लागतो. मे महिन्याच्या सुमारास भाटघर धरणाचे पाणी कमी झाल्यावर तालुक्याच्या ठिकाणापासून बत्तीस किमी अंतरावर पश्चिम दिशेला वेळवंडी नदीच्या काठावर कांबरे हे गाव वसलेले आहे. गावाच्या दक्षिण बाजूस वेळवंडी नदी वाहत आहे. या नदीमध्ये एक प्राचीन शिवमंदिर असून हे मंदिर कांबरे गावाच्या हद्दीत असल्यामुळे ते कांबरेश्वर या नावाने ओळखले जाते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ते पांडवकालीन असून पांडवांनी बांधलेले आहे अशी आख्यायिका आहे. म्हणजे हे मंदिर किती प्राचीन आहे याची आपल्याला कल्पना येते. या मंदिराचे लोकेशन आणि इतिहास माहिती असलेला संपूर्ण व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या मंदिराला अवश्य एकदा तरी भेट द्या.